तुळजापुरातील तुळजाभवानी मंदिरातील तलवार गहाळ झाल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केलाय. तलवार ही खजाना खोलीत नसून मंदिराच्या बाहेर असल्याचं पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. मंत्रोपचारानं तुळजाभवानी देवीच्या 8 आयुधातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये काढून तलवार गायब केल्याचा पुजाऱ्यांचा आरोप आहे. पद्मश्री गणेश द्रविड शास्त्रींनी पूजा करून शस्त्रातली तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये टाकल्याचा पुजाऱ्यांचा दावा आहे. homa havan करून तुळजाभवानीची शक्ती ही तलवारीमध्ये काढून घेतल्याचंही पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. तात्काळ ही तलवार मंदिरात ठेवण्याची मागणी पुजाऱ्यांनी लावून धरली आहे. तर तलवारीबाबत माहिती घेऊन सांगतो, अशी सावध प्रतिक्रिया मंदिर प्रशासनानं दिली आहे.
ती देवीची पवित्र तलवार मंदिराच्या खजाना खोलीत असावी, मंदिरात असावी किंवा मंदिराच्या परिसरामध्ये असावी, परंतु मंदिराच्या बाहेर जर नेली असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि याबाबत जे कोणी जबाबदार प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.